सातारा जिल्हा, माण तालुका आणि आपलं गाव कुठलं? काळचौंडी गाव. खरं तर हे दुष्काळी गाव आणि सतत त्या माण तालुक्यात दुष्काळ, पण ह्या वर्षी सततचा पाऊस आणि अशा परिस्थितीत ह्या ज्या बागा चांगल्या आलेल्या आहेत आणि हे सोन्यासारखा माल हा ज्यावेळेस याला टिपका सुद्धा पडायला लागलेला आहे आता या पावसामुळं किंवा ह्याच्यामध्ये, पण तरीही मार्केटला आल्यानंतरचे अनुभव आपण घेऊया. जागेवरती एकशे चाळीस रुपयांनी बाग मागितली. आज त्यांची गोटी काय भाव गेली?
एकशे तीस
एकशे तीस रुपये गोटी गेली. आणि खरडा सुद्धा खरडा सुद्धा एकशे तीस, जो रिजेक्शन केला जातो तो सुद्धा खरडा एकशे तीस आणि गोटी सुद्धा एकशे तीस.
एकशे तीस.
आता मला हे सांगा, हे माल एकशे तीस रुपयांनी जागेवर जात आहे, इथं जात आहे, ह्याच्यामध्ये हा माल मिक्स होऊन जातोय. आणि त्यानंतरचं जर पाहिलं एकशे पंचावन्न असे माल आहेत, एकशे पंचावन्न, एकशे नव्वद, दोनशे तीस, दोनशे पंचावन्न आणि तीनशे दहा रुपये गोटीच्या भावात जाग्यावर सौदे, गोटीच्या भावात जाग्यावर सौदे. आणि काल मी दोन तीन दिवस फिरत होतो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी एकच सांगत होतो, शेट रेट रेट रिव्हर्स झाले का? मी म्हणलं अजिबात रेट रिव्हर्स झाले नाहीत. आणि मला वाटतं परवा तुम्ही फोन केला होता, परवा फोन केला होता, शेट रेट काय आहेत, कसे राहतील? म्हणलं काही काळजी करू नका, रेट चांगलेच राहणार आहेत. आता आजचा अनुभव तुमचा आणि जागेवरचा आणि इथं मार्केटचा अनुभव काय सांगतोय तुम्हाला?
जमीन आसमानचा फरक सांगतो. एकशे चाळीस रुपये द्यायचं घरात म्हणत होते काय करू काय नाही. आईचं माझं मत झालं नाही आपण मार्केटच करायचं. वडील म्हणत होते की नाही आपण जागेवर देऊन बघू. मग मम्मीने मी म्हणलं चला आज माल तोडून घेऊन जाऊ म्हणलं काय होईल ते तुमच्या विश्वास ठेवून आम्ही इथं आलो. म्हणजे इथं आल्यावर म्हणजे भरपूर आनंद होतो की अशा रेटमध्ये माल जात आहे. माझं जर राहिलेला पंधरा टन मी इथंच आणणार, काय जागेवर काय देणार नाही माल.
आईचं आणि मुलाचं एकमत झालं, भावाचं, बहिणीचं, वडिलाचं एकमत, हे प्रत्येक घरात चाललेलं आहे आता. कारण सगळेजण त्याच्यामध्ये मेहनत घेत आहेत, सगळेजण त्याच्यामध्ये एकमत होता करताय, करायचा प्रयत्न करतायत.
हम्म.
परवा दिवशी यांनी मला फोन केला, यांची ऑडिओ क्लिप मी प्रसारित केली, फोनवरचा संवाद मी प्रसारित केला.
हो.
खरं तर शेतकऱ्यांना अनुभव यायला पैसे मोजावे लागतात. जर आज जाग्यावर दिला असता तर नुकसान झालं असतं, म्हणजे पैसे मोजावे लागले असते.
भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न आहे हो. आम्ही आहे रक्त ओतून एवढं मेहनत करून एवढं स्प्रे करून आपण आणायचं एवढं फळ, आणि त्यांची जर असं जर माल विकून न्यायला लागले एकशे चाळीस रुपयांना तर काय गोटी एकशे तीस रुपयांना जाते, मग तिथे चाळीस माल चांगला
आता गोटीमध्ये एकशे तीस जरी गेली तर हा माल तर गेला नसता, हा माल साईडला गेला असता, हा डागी डुगी नेला असता, हे फळ नेलं असतं, समज हे फळ बाजूला काढलं असतं, साधारणतः चाळीस टक्के माल हा माल बाजूला गेला असता.
नाही.
म्हणजे आपल्याला एक
खरड्याला सुद्धा माझ्या एकशे तीस रुपये आज भाव मिळाला.
खरड्याला सुद्धा एकशे तीस रुपये भाव मिळाला. अजून काय पाहिजे?
खुश आहे, खुश आहे, खुश.
खुश शेतकरी खुश आहे. आणि ती बी आज पाऊस चालू आहे,
हा पाऊस काल पावसाचा तोडला माल.
काल पावसात तोडलाय, पाऊस चालू आहे आणि ह्याची संधीची वाट पाहतायत लोक. एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर पर्यंत पाऊस सांगितलाय, त्याच्यात सौदे करायचे आणि ते सौदे ज्यावेळेस पाऊस उघडेल त्यावेळेस माल बांधावून घेऊन जायचा.
हम्म.
सहा ऑगस्ट सहा सप्टेंबरच्या नंतर पाऊस नसेल त्यावेळेस तुम्ही सौदा केलेला हा पावसामध्ये माल घेऊन जाणार नाही, पाऊस उघडल्यावर घेऊन जाणार.
हा, पाऊस वगैरे.
मग आपण आणू ना मार्केटला.
तेच ना, मार्केट त्यासाठी घेऊन आलो दोन दोन अक्षर माल काय होतंय. आईच्या आणि माझ्या जिद्दीने इथं आलो आम्ही. वडिलांचा विरोध होता की द्या इथं काय मार्केटला नाही, आई म्हणली जायचं आपण तर जायचं. मग आलो मी इकडे घेऊन, काय आनंद आहे आज चांगला.
आज आनंदी आनंद आहे, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी होते आहे. अशा पद्धतीचा प्रत्येक दिवस हा डाळिंब उत्पादकाला येतोय, प्रत्येक दिवस. पण त्याची दिवाळी साजरी करताना त्याला आड येतोय तो जागेवरचा व्यापारी किंवा मध्यस्थी.
हम्म.
मी म्हणत नाही सगळे जागेवरचे व्यापारी खराब आहेत, पण जो चांगला व्यापारी तो शोधला पाहिजे, त्याला माल दिला पाहिजे. पण जर आपल्याला कोण फसवत असेल तर मोकळे या ना, आम्ही कुठं तुम्हाला माल बोलावलाय.
नाही, आमची गाडी असते मार्केटला, त्यामुळे आम्हाला इथला अनुभव आहे काय काय नाही काय नाही. तरकारीला आपली गाडी असते ना इथं.
तुमचा आमचा बऱ्याच दिवसाचा संपर्क आहे, पण म्हणून तुम्हाला खात्री होती, गाडी स्वतःची होती म्हणून खात्री होती.
हा, की आज जायचं. तुम्हाला फोन केला तिथं तुम्हाला घेऊन या तिथं, शंभर टक्के गॅरंटी झाली की आपल्याला जायचं.
आणि मी चार पाच दिवसापासून सांगतो कसली मंदी, छाती ठोकपणे सांगू शकतो मंदी नाहीच, आणि आलीच तर फक्त ती दोन तीन दिवस पावसामुळं ओले माल आहे म्हणून थोडंसं कमी रेटमध्ये जाणार आहे. त्यावेळेस चांगल्या मालवाल्यांनी चार दिवस दम काढला पाहिजे
थांबतो आपला मला काय अडचण नाही.
आणि चार दिवसांनी सुका माल मार्केटला आला पाहिजे. आज सोमवारी आठवड्याचा पहिला दिवस काल होता, काल बी प्रचंड आवक होती. काल माल चांगले माल खूप कमी होते, आज चांगल्या मालांचं प्रमाण जास्त आहे, कारण आता जागेवरती चांगले सौदे कॅन्सल व्हायला लागले.
आता कॅन्सल, आता हे असं रेट इथं निघायला लागलं, कोण जागेवर देणार?
पण चांगल्या देत असताना सुद्धा त्यांनी रेट पाडले म्हणून कॅन्सल झाले. पण आता शेतकरी सौदे कॅन्सल करणार आहे. जर व्यापारी सौदे कॅन्सल करू शकतो तर मग शेतकरी का करू शकत नाही?
एवढा एवढा तुम्ही के- तुमच्या ह्याच्यामुळं शेतकरी आता हुशार व्हायला लागलाय. तो अडका शेतकरी ते आता राहिला नाही. ते बांधावचे सौदे करतात ते आता पूर्णपणे शंभर टक्के बंद होणार ही गॅरंटी आहे आपल्याला. तुम्ही जी मार्गदर्शन देताय, जी अंदाज देताय ती खरं ठरते. त्यामुळे शेतकरी तुमच्या तुम्ही इथं येणार, शंभर टक्के पुढे येणार.
दीडशे रुपये गुटी हे अगोदर सांगितली होती ऑगस्टमध्ये, दीडशे रुपये गुटी काल एकशे सत्तावन्न झाली, आज एकशे नव्वद रुपये गुटी झाली.
हो,
ठीक आहे, सगळ्यांचं तशा गोट्या असू शकत नाही, पण दीडशेच्या आसपास गोट्या जास्त गेले. आज तुमची एकशे तीस रुपये गुटी गेली. आज मला सांगायला टिपका आहे, खरडा आहे, डाग आहेत आणि असे माल जर एकशे तीस रुपये जात असतील तर हा व्यापारी हा रिजेक्शन करतो आणि हा फक्त ग्लिजिंगचा माल घेऊन जातो.
रिजेक्शन मध्ये टाकतोय. हो, गेल्या वर्षी माझं असं झालं की एकशे दोन रुपये मार्केट तिथं दिला जागेवर रिजेक्शन, तुम्हाला सांगितलं एकशे अठ्ठावीस रुपये इथं रिजेक्शन माल गेला.
आणि
तेव्हापासून मी ठरवलं की नाही, आता मार्केटच करायचं आपण.
मग आता विसाची परीक्षा घेण्यात मजा नाही.
बरोबर आहे.
मार्केट आता ह्या वर्षी तरी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे गाड्या खाली व्हायला शंभर शंभर गाड्या खाली होत नाही अशी परिस्थिती दरवर्षी असायची.
हो,
आणि आता काहीतरी सांगतात गाडीवाले, गाड्याच खाली होत नाही. मार्केट मोकळी आहेत सगळ्यांचीच, आमचं पण अर्धच मार्केट आहे.
मोकळे. मी आल्या आल्या तेच म्हणलं, मग आपण गेल्या वर्षी असलो तर आम्हाला जागा नव्हता इथे.
गेल्या वर्षी आम्हाला जागा नव्हती इथं.
महाराष्ट्रातच माल नाही, मग माझ्याकडे तरी कसं, पण तरी हे मार्केट तुम्हाला फुल दिसलंय.
हो, तरी ऐंशी पंच्याऐंशी गाडी आली आज.
हो, भरपूर तसं आहे गाडी. हा,
ऐंशी पंच्याऐंशी गाडी आली आणि बाहेरची मार्केट मोकळी आहेत, दुकानं मोकळी आहेत. हे का
बाहेरच्याकडे कोण जाणार नाही, तुमच्याकडे सगळे ना विश्वास आहे इथं. तुम्ही अंदाज येता शेतकऱ्याचं भलं बघताय. बाहेरचे कोणाच व्हिडिओ येत नाही, कोणाची क्लिप आहे त्या, कोण शेतकऱ्याला शहाणा करतं का तुम्ही? तुम्ही जे करताय ते कोणच करू शकत नाही.
तर घरी येणारा प्रत्येक व्यापारी असं समजून सांगत नाही ना, तर त्याचा फायदा बघतोय तो. शेतकऱ्या तिकडे काय का होईना, आपला स्वार्थ साधला बाजार.
असं आहे, आपण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे. भले तुम्ही गाडी धंदा करताय, मी आडत धंदा करतोय, पण शेतकरी शेतकऱ्याची दुःख आपण दररोज पाहतोय.
बरोबर आहे.
दररोज आजूबाजूला भले आपल्याला तुम्हाला दोन पैसे टेम्पो धंद्यात मिळत असतील, मला आडत धंद्यात मिळत असतील, पण शेतकरी पेरतोय, शेतकरी रोपं लावतोय, जगवतोय, पण गॅरंटी नाही बाजारात येतो पैसे होतील का.
तेच ना, शेतकऱ्याला तुमच्यासारखा जर माणूस मिळाला तर शेतकरी अनेक पुढे जाऊ शकतो या गोष्टीवर. त्याला पिकवायचं माहिती आहे पण विकायचं माहित नाही. जे बांधाव आलं, पाऊस आहे, टिपकाय अमकाय तमकाय म्हणलं का शेतकऱ्याला घाबरायचं वातावरण निर्माण केलं का शेतकरी काय म्हणतोय, जाऊ द्या, आले आपल्या पदरात ते घेऊन टाकू, परची परत बघू. पण जी धाडसी शेतकऱ्यांनी खरंच इथं यावं, मार्केटमध्ये बघावं काय चाललंय काय नाही, त्याच्यानंतर सौदे करा, विचार करावा.
बरोबर आहे. धन्यवाद. यावर आहे.